दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खा.सुनिल तटकरे यांच्या शुभ हस्ते रोहा तालुक्यात विकास कामांचा धडाका सुरू आहे. ग्रुप ग्रामपंचायत वरसे हद्दीत विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी तटकरे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की, पायाभूत सुविधांसाठी लागणारा निधी माझ्या माध्यमातून आमदार अनिकेत तटकरे, मंत्री अदिती तटकरे तसेच मधुकरराव पाटील व इतर सहकाऱ्यांचा पाठपुरावा करून उपलब्ध झाल्यामुळे येथील विकास कामे झपाट्याने झाली आहेत.
एखादं कर्तृत्व, नेतृत्व एखाद्या परिसरामध्ये जन्माला आलं आणि भक्कमपणाची साथ तालुका जिल्हा स्तरावरती मिळाली तर गावाचा विकास किती झपाट्याने होऊ शकतो ते आता वरसा, लिबी, भुवनेश्वर या सगळ्या परिसरामध्ये जी काही नवीन नवीन वसाहत वसलेली आहे ती सगळी सुजाण नागरिक त्या ठिकाणी अनुभवतात. गेल्या 10-12 वर्षामध्ये या सगळ्या परिसरामध्ये नागरिकांनी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलं, 4-4 5-5 मजल्याच्या उंच टोलचंग इमारती त्या ठिकाणी झाल्या. एखाद्या इमारतीमध्ये इतकी कुटुंब राहतात की एखाद्या वाडीमध्ये जेवढी वस्ती असते तेवढी त्या ठिकाणी वसलेली पाहायला मिळते. अशा वेळेला ज्या काही पायाभूत सुविधा या ठिकाणी आवश्यक होत्या, विशेष करून पिण्याचं पाणी, अंतर्गत रस्ते, गावातील स्ट्रीट लाईट, समाज मंदिरं, वेगवेगळ्या ठिकाणी असलेलं इतर सामाजिक काम, या सगळ्या गोष्टीवरती भर मधुकरराव पाटलांनी सातत्याने त्या ठिकाणी ठेवला. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या कामामध्ये अतिशय दक्षतेने भूमिका घेतली. मी असेल, आमदार अदिती असेल, अनिकेत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व तालुका स्तरावर नेते असतील, या सर्वांच्या सहभागातून आपण मोठ्या प्रमाणात निधी या सगळ्या परिसरामध्ये मिळवू शकतो. माझ्या कालावधीमध्ये मला आभार मानले पाहिजेत राज्याचे उद्योगमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांचे. MIDCच्या मार्फत त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी माझ्या विनंतीनुसार वाशी ग्रामपंचायत, आटा ग्रामपंचायत, वरसे ग्रामपंचायत या सगळ्या परिसरामध्ये उपलब्ध करून दिले. आता किल्ल्याच्या ग्रामपंचायतीची सुद्धा मागणी होते, त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपण रस्त्याची मोडणीचं काम सुरू केलेलं आहे. कामही एक अभ्यासपणाने चालणारी प्रक्रिया आहे. पण अशा वेळेला या सगळ्या निधीची उपलब्धता झाल्याच्यामुळे आपल्याकडे जसं आता गेल्या वर्षीच्या मोठ्या प्रमाणात निधी DPDC आपण दिला होता, वरसेगावमध्ये जाणारा रस्ता आपण पक्का कॉन्क्रीट करण्याचा केला. गेल्या वर्षी अशाच एका कॉन्क्रीट करण्याच्या कामाचं आपण लोकार्पण केलं. त्याची आवश्यकता आहे, कारण आता नवीन सरकारने केलेल्या नियमाप्रमाणे फार फार मोठ्या उंच इमारती या सगळ्या परिसरामध्ये उभ्या राहतील. 10 मजल्याच्या, 12 मजल्याच्या, 14 मजल्यापर्यंत उंचीची परवानगी आहे. म्हणूनच गेल्या 15 वर्षात 3 वेळेला नवीन नवीन सुधारित पिण्याच्या पाण्याची योजना आपण दिल्या, फिल्टर टँकची व्यवस्था केली आणि अधिकाधिक पाण्याची व्यवस्था कशी होईल याचाही प्रयत्न झाला. मधल्या कालावधीमध्ये घनकचरा प्रकल्पाचा प्रश्न निर्माण झाला होता, त्याच्यातही कशा पद्धतीने मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा इतक्या नागरिकरण झाल्याच्या नंतर घनकचरा हा निर्माण होणारच. त्याचं व्यवस्थापन नीट झालं नाही तर गावामध्ये तो कचरा तशाच पद्धतीने साठून राहिला तर मोठ्या प्रमाणावरती आरोग्याला त्रास होऊ शकतो. ही भूमिका लक्षामध्ये ठेवत आपण त्या पद्धतीने सुद्धा सुरू प्रयत्न केले.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहा तालुका अध्यक्ष विनोदभाऊ पाशीलकर, सरपंच अमित मोहिते, नरेश पाटील, रामचंद्र नागती, दीपिकाताई चिपळूणकर, प्रतिमाताई पाटील, शंकर भगत, अनिल भगत यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.